हो ना. 20चा.
पान नंबर
पान नंबर 88.
88. पान नंबर 88 करा. 20वां सूत्राचा विशेष अर्थ.
आधी महाराज, थोडंसं महाराजांचं नाव शांतिसागर, आचार्य शांतिसागर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त, पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण त्यांचं पूजन स्मरण केलेलं आहे. शांतिसागर, आचार्य शांतिसागरांबद्दल सगळ्यांनाही भरपूर वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, तरी पुण्यस्मरण करणं हे आपल्यासाठी प्रेरणा देणार आहे. जेव्हा मागच्या 20व्या शतकाच्या सुरुवातीला मुनिपरंपरा जवळपास नामशेष होती, मागच्या त्याच्या आधीच्या शतकांपासून अनेक इतर बाह्य कारणांमुळं मुनिपरंपरेचा जवळपास क्षीण होत होत तो प्रवाह जवळपास नामशेष झालेला होता. अशा वेळेला या मूळ दिगंबर परंपरेचा, मुनिधर्माचा आपल्यासमोर आदर्श ठेवण्यासाठी जणू काही आचार्य शांतिसागरांचा या याच्यामध्ये आपण म्हणू अवतार झालेला होता. आचार्य शांतिसागरांना स्वतःला बालपणापासून वैराग्य आहे वगैरे आपण सगळं ऐकलेलंच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना दीक्षा देण्यासाठी किंवा त्यांना या मार्गावर वळवण्यासाठी कोणी दुसरे त्यावेळेला महान गुरु असे परंपरेने कोणी नव्हते. स्वयंप्रेरणेने, स्वयंच्या अभ्यासातून त्यांनी या मुनिधर्माचा अभ्यास केला. दीक्षा घेण्यापुरते एक गुरु होते, मला वाटते सिद्धसेन देवेंद्र कीर्ती नाव, परंतु त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला दीक्षा देण्यासाठी समर्थ नाही, आपण म्हणता तर आम्ही देतो, परंतु हां, तर ह्या सगळ्या याच्यामध्ये स्वयंप्रेरणेने, स्वयं अभ्यासाने आणि स्वयं आचरणाने आचार्य शांतिसागरांनी मुनिधर्माची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना केली. हा आपल्या जिनधर्मासाठी एक त्यांचा महान उपकार आहे. अत्यंत निर्भय, अत्यंत स्वाध्यायशील असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. संतुलन होतं जीवनामध्ये, अध्यात्म आणि चर्या ह्या दोन्ही गोष्टींचं अत्यंत संतुलन होतं. उपदेशामध्येही तेच संतुलन असायचं, वादविवादामध्येही अत्यंत संतुलित भूमिका असायची. प्रवचनं किंवा लेखन ह्या गोष्टी जरी त्यांनी फारशा केल्या नसल्या तरीसुद्धा त्यांच्या स्वतःचं आचरण हेच जणू काही एक महान जिनधर्माची प्रभावना होती. आणि शेवटी समाधी घेतानाही त्यांनी याच भावनेतून जी मुनिधर्माची अंतिम उपलब्धी काय हेच दाखवण्यासाठी त्यांनी इंगिनी मरणातून या संलेखना मार्गाचा अभ्यास केला.
आचार्य शांतिसागरांनी अनेक ज्या दीक्षा दिल्या त्यामध्ये आपले गुरुदेव समंतभद्र यांचासुद्धा समावेश आहे. समंतभद्र आचार्यांच्या कार्याला, या गुरुकुलांच्या सगळ्या कार्याला आचार्य शांतिसागर महाराजांचे अतिशय मोठी प्रेरणा आणि आशीर्वाद होते. त्यातूनच हे सगळं पुढे महान कार्य घडून आलं आहे. आणि या सगळ्यांसाठी आपल्याला आचार्य शांतिसागर महाराजांचं जीवन अत्यंत प्रेरणादायी आहे. तसेच त्यांची संलेखनाही प्रेरणादायी आहे. आजच्या दिवशी या संलेखनेची उपलब्धी म्हणून त्यांना समाधी मरणाची प्राप्ती झाली होती. त्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण आचार्यांचं जीवन आणि कर्तृत्व याविषयी वाचन स्वाध्याय करून प्रेरणा घ्यावी. हा आजचा आपण सूत्र 21 आहे ना, भवप्रत्ययो वधेत
विशेषार्थ.
20व्या सूत्राचा विशेषार्थ
देवनारका. पान नंबर 89 आहे, विशेषार्थ पंडितजींचा.
मतिज्ञान
नाही, ते 88 वर, 88चा.
नाही, 89 नाही, 88.
88चा झाला आहे, 89चा विशेषार्थ वाचा.
नाही, मतिज्ञान श्रुतज्ञानावरचा ते वाच.
अरे, 88 वाजता नाही झाला बाबा.
झाला आहे.
मतिज्ञान श्रुतज्ञान का कारण.
म्हणजे मग मागच्या सूत्राचा आहे तो विशेषार्थ.
हा, 20व्या
मग हे एक
20व्या सूत्रात.
सूत्राचा आहे विशेषार्थ.
हां म्हणजे
हा, 20व्या सूत्राचा विशेषार्थ सांगत आहे ना, मग 89.
मग आम्ही मी तेच बोलून 88 पान बोलून राहिलो, ते दुसरं काय बोलू?
हां ठीक आहे. पान नंबर 88 आहे. सूत्र मागच्या सूत्राचा आहे, 20व्या सूत्राचा विशेषार्थ. मतिज्ञान श्रुतज्ञान का कारण किस रूप में है? मतिज्ञान और श्रुतज्ञान में अंतर क्या है? श्रुत अनादिनिधन और सादी कैसे है? श्रुत के भेद कितने और कौन कौन है? श्रुत में प्रमाणता कैसे आती है? इत्यादि बातों का विशेष विचार तो मूल में किया ही है. म्हणजे मूळ टीकेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्या आहे म्हणतात. यहाँ केवल विचारणीय विषय यह है कि श्रुतज्ञान का
तिकडल्या पानावर, तिकडल्या पानावर.
श्रुतज्ञान का निरूपण करते समय सूत्रकार ने केवल द्रव्य आगम श्रुत का ही निरूपण क्यों किया? अनुमान आदि ऐसे बहुत से ज्ञान है जिनका अंतर्भाव श्रुत ज्ञान में किया जाता है, फिर उनका निर्देश यहाँ क्यों नहीं किया? क्या श्रुत ज्ञान द्रव्य आगम श्रुत के ज्ञान तक ही सीमित है और अनुमान आदि का अंतर्भाव सूत्रकार के मतानुसार मति ज्ञान में होता है? ये ऐसे विचारणीय प्रश्न हैं जिनका प्रकृत में समाधान करना आवश्यक है. बात यह है कि जैन परंपरा में द्रव्य आगम श्रुत की प्रधानता सदा से चली आ रही है, इसलिए सूत्रकार ने श्रुत ज्ञान के निरूपण के समय उसका प्रमुखता से निर्देश किया है. पर इसका यह तात्पर्य नहीं कि श्रुत ज्ञान द्रव्य आगम श्रुत के ज्ञान तक ही सीमित है.
मति के सिवा मतिपूर्वक होने वाले अन्य अनुमान आदि सब परोक्ष ज्ञानों का अंतर्भाव श्रुत ज्ञान में ही होता है, क्योंकि इन ज्ञानों में हेतु आदि का प्रत्यक्ष ज्ञान आदि होने पर ही इन ज्ञानों की प्रवृत्ति होती है. उदाहरणार्थ, नेत्र इंद्रिय से धूम का ज्ञान होता है, अनंतर व्याप्ति का स्मरण होता है, तब जाकर यहाँ अग्नि होनी चाहिए यह अनुमान होता है. कहीं कहीं मति ज्ञान में भी इनके अंतर्भाव का निर्देश मिलता है, पर वह कारण रूप से ही जानना चाहिए. प्रश्न उपस्थित केला होता की टीकेमध्ये द्रव्य आगम जे आपण वाचतो यालाच श्रुतज्ञान का म्हटलं, जास्त प्राधान्य त्याला का दिलं? मग अनुमान, तर्क वगैरे जे प्रकार आहेत ते मतिज्ञानाचे आहेत की श्रुतज्ञानाचे आहेत, हा प्रश्न उपस्थित पंडितजींनी केला आहे म्हणतात. तर त्यांनी सांगितलं की ज्या डोळ्यांनी तुम्ही ज्यावेळेला धूर पाहता आणि सांगता की इथे अग्नी असला पाहिजे, सांगताना आपल्याला एवढीच गोष्ट दिसते, पण त्याच्यामध्ये ज्ञानाची किती प्रक्रिया झालेली असते त्यावेळेला, की त्यावेळेला इथे सांगितलं त्यांनी आधी डोळा याला पाहतो, धुराला पाहतो, त्यानंतर व्याप्ती का स्मरण होत आहे. व्याप्ती म्हणजे आम्ही पूर्वी कधीतरी पाहिलेलं होतं की जिथे जिथे धूर आहे तिथे तिथे अग्नी आहेच, याला म्हणतात व्याप्ती. ते एकतर्फा दुतर्फा वगैरे प्रकार आहेत त्याचे, पण आपण सध्या एवढं पाहू. जिथे जिथे धूर आहे तिथे तिथे अग्नी आहे हे पूर्वी पाहिलेलं होतं, त्याला आता त्याचं स्मरण ज्ञान झालं आणि स्मरण ज्ञानानंतर मग आता अनुमान ज्ञान झालं की ज्या अर्थी इथे धूर आहे त्या अर्थी इथे अग्नी असला पाहिजे. म्हणजे केवळ इंद्रियांनी नाही झालं आहे, धूर आहे तिथे अग्नी आहे हे जे विधान आम्ही केलं ते केवळ इंद्रिय ज्ञानाने नाही झालं, डोळ्यांनी पाहिल्याने नाही झालं, त्याच्या आधी प्रत्यक्ष कधी पाहिलेलं आहे. आता आम्ही व्याप्तीचं स्मरण केलं, अनुमान लावला, तर्क लावला, ते म्हणतात हे सगळं श्रुतज्ञान आहेच. मतिज्ञान श्रुतज्ञान की उत्पत्ति में निमित्त है, इसलिए कारण में कार्य का उपचार करके कहीं कहीं अनुमान आदि का भी मतिज्ञान रूप से निर्देश किया जाता है. मतिज्ञान आणि श्रुतज्ञानामध्ये कारण कार्य भाव आहे आणि बरेचदा एकाचा दुसऱ्यावर उपचार करून सांगण्याची पद्धती आहे. म्हणून मती तर्क अनुमानालाही कधी कधी मतिज्ञानात टाकलं जातं, कधी श्रुतज्ञानात टाकलं जातं. एक बात और विचारणीय है, वह यह कि यह श्रुतज्ञान का प्रकरण है, द्रव्य श्रुत का नहीं. इसलिए यहाँ सूत्रकार ने श्रुतज्ञान के भेद न दिखलाकर द्रव्य श्रुत के भेद क्यों दिखलाए? द्रव्यश्रुत म्हणजे हे जे परंपरेने आगम परंपरा शास्त्र ज्याला म्हणतो आपण, लिखित ग्रंथ ज्याला म्हणतो किंवा लिपिबद्ध किंवा उपदेशात्मक ग्रंथ जे म्हणतो, हे सगळं झालं द्रव्यश्रुत. प्रकरण चालू आहे श्रुतज्ञानाचं, त्यात द्रव्यश्रुताला इतकं महत्त्व का दिलं हा प्रश्न असू शकतो म्हणतात. उत्तर यह है कि श्रुत ज्ञानावरण कर्म के क्षयोक्षम का और द्रव्य श्रुत का अन्योन्य संबंध है. क्षयोक्षम के अनुसार होने वाले श्रुत ज्ञान को ध्यान में रखकर ही द्रव्य श्रुत का विभाग किया गया है. यही कारण है कि यहाँ श्रुत ज्ञान का प्रकरण होते हुए भी द्रव्य श्रुत के भेद गिनाए हैं. इस बात की विशेष जानकारी के लिए गोमटसार जीवकांड में निर्दिष्ट ज्ञान मार्गना द्रष्टव्य है. एक प्रश्न ठेवला होता, प्रकरण श्रुतज्ञानाचं आहे आणि टीकेमध्ये सगळे द्रव्य श्रुताचे भेद सांगितले, अंग उपांग सगळे.
भेद सांगितले. हा,
तर मग प्रश्न हा आहे की श्रुतज्ञानामध्ये याला महत्व का दिलं?
द्रव्यश्रुतच का घेतलं, भावश्रुत का नाही घेतलं?
ते आणि महत्व त्याला दिलं जास्त.
जे 12 प्रकारचे जे आहेत द्रव्यसूत्र.
हे जे सगळी चर्चा केली की नाही, दोन भेद, अनेक भेद, 12 भेद, अंग बाह्य, अंग प्रविष्ट. प्रश्न असा आहे की श्रुतज्ञानाचा जसं मतिज्ञानामध्ये आपण पाहिलं तसं श्रुतज्ञानामध्ये चर्चा श्रुतज्ञानाची, श्रुतज्ञानावरण कर्माच्या क्षयोक्षमातून जे काही उपलब्धी होते, लब्धी प्राप्त होते, ते झालं श्रुतज्ञान. तर त्याच्यामध्ये द्रव्यश्रुत कुठून आलं, हा म्हणजे त्याला इतकं महत्त्व का दिलं, ही शंका असू शकते म्हणतात.
जरी वस्तुतः श्रुतज्ञान जे होतं ते मतिपूर्वक होत असलं तरी श्रुतज्ञान त्याच्या क्षयोक्षमान होते, मतिज्ञानावरणाच्या क्षयोक्षमान नाही होत. त्याचं जे कारण आहे, दोघांचं कारण भिन्न भिन्न आहे. इथं श्रुतज्ञानासाठी श्रुतज्ञानावरण कर्माचाच क्षयोक्षम लागेल, मतिज्ञानासाठी मतिज्ञानावरण कर्माचा क्षयोक्षम लागेल. मग मतिपूर्वक श्रुतम का ठेवलं? तर म्हणतात मतिज्ञानाचंच अधिक विशेष विशेष स्पष्टीकरण श्रुतज्ञान करते. मतिज्ञानाने जेव्हा जाणलं की हा जीव आहे, हे मतिज्ञानाचं कार्य झालं. पण याचे दोन प्रकार आहे, संसारी मुक्त, किंवा त्याचे अजून दोन प्रकार आहेत, स्थावर. असे जे भेद प्रभेद आपण करत गेलो ते भेद प्रभेद कशानं झाले? द्रव्यश्रुताच्या आधारावर झाले. ते भावश्रुताच्या आधारावर नाही झाले.
भावश्रुत आणि द्रव्यश्रुतात काय फरक आहे?
भावश्रुत म्हणजे ज्ञानपर्याय आणि द्रव्यश्रुत म्हणजे आगम
हां, आणि मग आता याचा अर्थ अन्यधर्मीय जे हे ग्रंथ वाचत नाही त्यांना श्रुतज्ञान आहे की नाही आहे?
आहे ना.
मग द्रव्यश्रुताचा याच्यात का उल्लेख आला?
द्रव्यश्रुताचा हा ज्ञान कोणते आहे? आपले सम्यक ज्ञान आहे. मग सम्यक ज्ञान कुणाला होईल?
हे कारण आहे तर
संज्ञी पंचेंद्रिय जीवालाच होईल ना. सम्यक ज्ञान तर बाकीच्यांना कुणाला होतच नाही, त्याच्यामुळे बाकीचे जीव आपोआपच वगळले गेले
बाकी नाही. समजा द्रव्यश्रुताचा अभ्यास जैनेतर लोक करत नाही, मग त्यांना मतिज्ञान श्रुतज्ञान आहे की नाही आहे? मत
आहे. या श्रुतज्ञानाचा अभ्यास हे बाह्य निमित्त आहे. अंतरंग निमित्त तर क्षयक्षमच आहे, तो त्यांना आहे, त्यामुळे त्यांना श्रुतज्ञान आहे. आपले शास्त्र वाचलेच पाहिजे तरच होते हा त्याचा अर्थ नाही. श्रुतज्ञान शास्त्र न वाचताही असणार आहे. आता असे कित्येक जीव आहे जगात की आपलं शास्त्र कोण वाचते? जैनच तर वाचत नाही पुरे, तर बाकीच्यांचा प्रश्नच नाही उभा राहत. मग त्यांना श्रुतज्ञान आहे का नाही? ते जर संज्ञी पंचेंद्रिय जीव आहे तर त्यांना श्रुतज्ञान आहे का नाही? आहे. आता तिर्यंच्या गतीत श्रुतज्ञान आहे का नाही? नरकातही श्रुतज्ञान आहे. सगळ्याच ठिकाणी श्रुतज्ञान नाही असा जीव नाही.
एखादा तिर्यंच्या सम्यक दृष्टी आहे, तो हे द्रव्यश्रुत वाचत नाही, मग तरी त्याचं ज्ञान सम्यक श्रुतज्ञान झालं का?
झालं,
सम्यक
कारण त्याला भेद कळाला. आत्मा आणि राग यातला भेद ज्याला कळतो तो सम्यक दृष्टी. त्याला खूप ज्ञान असावंच लागते हा नियम नाही आहे. आपल्याला जे आता विशेष विशेष ज्ञानानं भेदविज्ञान होते ते त्यांना नाही होणार. सामान्य भेदविज्ञान झाल्याशिवाय ते त्यांनाही सम्यक होत नाही. सामान्य रूपानं भेदविज्ञान त्यांनाही आहे, स्त्रियांनाही आहे. आता सातव्या नरकात किती दुःख आहे,
तिथे सम्यक
तिथेही सम्यक दर्शनाची उत्पत्ती आहे.
जाताना तो मिथ्या दृष्टी होऊन जातो, निघताना पुन्हा मिथ्या दृष्टी होतो, पण तिथं गेल्यावर त्याला सम्यक्त्वाची उत्पत्ती शक्य आहे. तर हे एक दुःख हेही चांगलं आहे, हे दाखवायचं आहे आचार्यांना की अति दुःखातही माणसाला देव आठवतो असं म्हण आहे मराठीत. <laughs> की जेव्हा आपल्याला अति दुःख होते तेव्हाही आपल्याला आपल्या शुद्ध आत्मेची आठवण होते.
याचा अन्योन्य संबंध सांगितलेला आहे.
याचा अर्थ असा की श्रुतज्ञान शब्दाचे आचार्यांनी वेगवेगळे अर्थ घेतले.
श्रुतज्ञान हे मग सम्यक ज्ञानाचं प्रकरण सुरू आहे आपलं, त्याच्यामुळे मिथ्या ज्ञान घेताच येत नाही.
मिथ्या श्रुतज्ञानही असू शकते जे अन्य जीवांना आहे ते सगळ्यांना, तर त्या ठिकाणी श्रुतचा अर्थशास्त्र घ्यायचा नाही. श्रुतज्ञानावरण कर्माच्या क्षयोपशमामुळे प्राप्त झालेली लब्धी हे एवढं त्याचं स्वरूप आहे, मिथ्यात्वासहित आहे ते, म्हणून ते मिथ्या श्रुतज्ञान आहे. श्रुत हा शब्द खास करून जैन शास्त्रांना याच्यासाठी आलेला आहे की पूर्वी जी परंपरा होती, ग्रंथ रचना लिपिबद्ध नव्हती, आचार्य आपल्या शिष्यांना उपदेश करायचे, शिष्य तो ऐकायचे, ग्रहण करायचे आणि त्याची धारणा करायचे, आणि त्यामुळं ते ऐकून आपल्या याच्यामध्ये अंकित झालेलं जे शास्त्र होतं त्याला श्रुत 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 ऐकलेलं ऐकलेलं ही परंपरा होती. पुढे जाऊन तेव्हा ज्यानंतर ही धारणा सामर्थ्य कमी झालं, स्मरणशक्ती कमी झाली, त्यावेळेला आपल्याला माहीत आहे की लिपिबद्ध करण्याचा विकल्प आले मग त्याला, पण त्यालाही पुढे जाऊन श्रुत हा शब्द कायम राहिला. जरी आता ते ऐकू नाही आहे, आता वाचनीय झाले ग्रंथ, आता वाचतो आपण, परंतु तरी त्याला श्रुत हेच नाव कायम राहिल्यामुळं याला द्रव्यश्रुत हा शब्द आला. आगम हाही शब्द आला. आगम, गमचे अर्थ दोन असतात, एक जाणे म्हणजे येणे, आगम म्हणजे येणे आणि गम म्हणजे ज्ञान. जे परंपरेने आलं आहे ते आगम, त्यालाच द्रव्यश्रुत म्हटलं गेलं. आणि ही रचना जी झाली सगळी ग्रंथांची, यालाही पुढे जाऊन श्रुत हा शब्द आला. पण पहिला जो श्रुतज्ञान जो सामान्य सर्व जीवांना आहे तो या द्रव्यश्रुताच्या अपेक्षेने नाही. श्रुतज्ञानावरण कर्माच्या क्षयोक्षमातून होणारी जी उपलब्धी आहे ते झालं श्रुतज्ञान. प्रत्येक जीवाला असतेच मतिज्ञान, श्रुतज्ञान, तो सम्यकदृष्टी असो की मिथ्यादृष्टी असो. आता इथे प्रकरण सम्यक ज्ञानाचं असल्यामुळे हे जे इथं दुसरा भाग सांगितला मागच्या पानावर, ते सूत्राचे भेद अमुक अमुक हे सगळं, हे सम्यक श्रुतज्ञानाचे भेद आहे. त्यातही द्रव्यश्रुत म्हणजे हे जे आपण ज्याला आपण जड पुस्तक किंवा हे म्हणू, आणि भावश्रुतज्ञान म्हणजे त्याच्यामध्ये आपण केलेलं ग्रहण केलेलं, आपल्या ज्ञानामध्ये आलेलं ते जे सगळं ज्ञान आहे ते भावश्रुत ज्ञान झालं. त्याचा आधार किंवा निमित्त कोणतं? द्रव्यश्रुत. म्हणून या पुस्तकालाही श्रुत म्हटलं जातं. श्रुतपीठ म्हणतो आपण, श्रुतपूजा म्हणतो, श्रुतपंचमी म्हणतो, हे सगळे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रत्येक वेळेला संदर्भ असतात. म्हणून ह्या दोन्ही अर्थाने श्रुतज्ञान घ्यायचं. तर पंडितजींनी ह्या शंका त्यासाठी उठवल्या की द्रव्यश्रुत म्हणजे फक्त जिनागमालाच म्हटल्या जाईल, हा भाग त्याच्यामध्ये सम्यक ज्ञान असल्यामुळे आम्ही घेतला आहे म्हणतात.
शुद्ध ज्ञानावरणाचा क्षयोपशम आणि द्रव्यश्रुत याचा अन्योन्य संबंध कसा आहे?
आणि अन्योन्य म्हणजे द्रव्यश्रुताचं ज्ञान कधी होईल तुम्हाला? श्रुतज्ञानावरण कर्माचा विशिष्ट क्षयोपशम असेल तरच होईल, असा संबंध.
असा तो अर्थ आहे का?
हां, असा अर्थ.
क्षयोपशम तर सगळ्याच जीवाला आहे.
क्षयोपशम सगळ्यांना आहे, पण समीचीन ज्ञान होण्यासाठी सम्यक्त्व असेल त्यावेळेलाच तुम्हाला समीचीन ज्ञान होऊ शकेल आगमाचंही. नाहीतर आगम वाचणारे मिथ्यादृष्टी जीव त्याचा अर्थ कसा घेऊ शकतात? विपरीतही घेऊ शकतात ना. आगमाचा खूप अभ्यास केला पण मिथ्यात्व गेलं नाही, मग त्याची फलश्रुती काहीच नाही. तुमचा क्षयोपशम झाला भरपूर, पण फलश्रुती काहीच नाही. समीचीन ज्ञान होईल तीच खरी श्रुतज्ञानाची फलश्रुती आहे. आणि
त्यांचाही निषेध करायचा आहे ना. वेदालाही त्यांनी श्रुत मानलं, मग तो तरी शास्त्र होईल का नाही?
त्यांच्या ह्याच्यात एक ग्रंथाचा प्रकार आहे श्रुती, श्रुती नावाचे ग्रंथ आहे त्यांच्यामध्ये.
त्यातही श्रुतज्ञान लागेल का नाही? तर म्हणतात ते श्रुतज्ञान सम्यक नाही. जरी आमचं श्रुतज्ञान दिसलं आम्हाला, त्यांच्याही ठिकाणी श्रुतज्ञान तर असेलच ना. वेद जेव्हा लिहिल्या गेला तेव्हा श्रुतज्ञान असेलच, हा नियम आहे. पण ते श्रुतज्ञान सम्यक श्रुतज्ञान नाही. आमचं प्रकरण आहे सम्यक श्रुतज्ञानाचं, त्याच्यात जे बसते त्यासाठी त्यांना हे पाचच ज्ञान घ्यावे लागले. आणि या श्रुतज्ञानाचे हे द्रव्यश्रुत रूपानं भेद करावं लागले. भावश्रुत तर सहज होतं का ज्ञान पर्याय होणं प्रगट, त्याच्यात काही विकल्प नव्हते. पण द्रव्यश्रुत सांगण्याचा आशय का आचार्यांचा, की हे द्रव्यश्रुत ही किती उपयोगाचं आहे. आज जर आपल्याजवळ हे नसतं तर काय झालं असतं? आपल्याला ज्ञान होऊच शकत नव्हतं. आपल्याला ज्ञान होण्यासाठी हे परंपरेनं चालत आलेलं श्रुत कामाचं झालं आहे, म्हणून त्याचंही नाव श्रुतज्ञानात घेतले. त्या द्रव्यश्रुतालाही आचार्यांनी मोल दिलं. म्हणून आगम का वाचलं पाहिजे यातून एक थोडा मुद्दा आपण शिकण्यासारखा आहे की आज जे आम्ही सगळं मोबाईलवर ऐकतो, मग ते आगम होऊन बसेल उद्या. तर ही आपत्ती तुम्ही घेऊ नका. समोर पुस्तक ठेवा, आगम ठेवा, तर त्याला मोल राहील. तुम्ही जर कशातही आता ते आज मोबाईल निघाला, अजून पुढे काही निघाल, विज्ञान पुढे जातच आहे, मग त्यालाही आगम मानून बसाल तर तुम्ही तर कुठेही टाकता मोबाईल, कुठेही घेऊन जाता, अशुद्ध ठिकाणी घेऊन जाता, मग ती जिनवाणी नाही राहणार. आम्हाला जिनवाणी महत्त्वाची आहे हे त्यातून त्यांना स्पष्ट करायचं होतं आणि म्हणून एवढ्या साऱ्या द्रव्यश्रुताचं वर्णन श्रुतज्ञानात त्यांना टाकलं. आता हे सगळं ज्ञानच आहे की नाही त्या जीवांना. 11 अंग 14 पूर्वाचे जे पाठी होते असे गणधरांना हे सगळं ज्ञान आहे. त्यांना हेही कळते की कुठं पाणी लागते. आज तुमचा विज्ञानवादी सांगतो की पाणी कुठं आहे, तर जलगता चुलिका नावाच्या ह्याच्यात पाणी कुठं सापडत याचं सर्व वर्णन आहे. तुम्ही ते वाचाल तर. आम्ही व्रत केले, एकादशी व्रत केलं, पण आम्हाला एकही कळालं नाही त्यातलं की काय आहे त्या ज्ञानाची महिमा. श्रुतज्ञानही काही कमी नाहीत. ते कुणाला होते पुरं श्रुतज्ञान? गणधरांनाच होईल, आपल्यासारख्यांना होतच नाही. तर ही महत्त्वाची बाब दाखवण्यासाठी सगळं द्रव्यश्रुताचं वर्णन केलं की तुम्ही आज आगम वाचणार नाही. आज तर सगळ्यांच्या ठिकाणी घरात जागा नाही, बाकी सामानाला जागा आहे, जिनवाणी ठेवायला आमच्या घरात जागा नाही. आणि म्हणून जिनवाणी न ठेवता आम्ही मोबाईलवर ठेवतो, तर ही चूक आहे हे लक्षात घ्या. ह्या जिनवाणीचं मोल जिनाच्या आधी दुसरा कोण नंबर आहे? जिनवाणी आहे, गुरु नाही. गुरुचा तिसरा नंबर आहे.
त्यांनी मागच्या टीकेत हे म्हटलं होतं की हे जे भेद केले ते कशाच्या अपेक्षेने केले होते, तर वक्ता विशेषकृत हा शब्द वापरला आहे त्यांनी. वक्त्याकडे पाहून हे भेद केलेले होते आणि वक्ता तीन सांगितले होते, तीन प्रकारचे. एक सर्वज्ञ म्हणजे तीर्थंकर किंवा सामान्य केवली, दुसरे गणधर म्हणजे श्रुतकेवली आणि आरातीय. म्हणजे हे क्रमाक्रमाने या परंपरेतून आलेलं ज्ञान आहे. भावश्रुत ज्ञान हे आम्हाला आमच्या ज्ञानपर्यायीकडे पाहून आपल्याला तो शब्द येतो आणि त्याचा आधार हे द्रव्यश्रुत आहे, म्हणून यालाही श्रुतज्ञान असं म्हटलं जातं. आज आम्हाला गुरूंनी सांगितलेल्या याची धारणा होत नाही, आम्हाला याचा आधार असल्याशिवाय, वाचन केल्याशिवाय आमच्या ज्ञानात बसत नाही. आणि म्हणून द्रव्यश्रुत त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट खुलासा केली. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे वर्णन येणार आहे प्रत्यक्ष प्रमाणाचं. हे परोक्ष प्रमाण ज्ञान होती दोन मती श्रुत, परंतु ही दोन ज्ञानच अत्यंत महत्त्वाची यासाठी आहे की केवल ज्ञानाची प्राप्ती या दोन ज्ञानाच्या नंतर होते. अवधी ज्ञान किंवा मनपर्य ज्ञानाची गरज केवल ज्ञानाला नसते. मतिश्रुताच्या शेवटच्या टप्प्यानंतर केवल ज्ञान प्राप्त होते. क्षयोपशमिक असतात ही दोन ज्ञानं आणि केवल ज्ञान क्षयिक असतं. जरी अवधी ज्ञान आणि मनपर्य ज्ञान प्रत्यक्ष प्रमाणातले भेद असले, म्हणजे परोक्षापेक्षा थोडं श्रेष्ठत्व त्याला मानलं गेलं, तरी केवल ज्ञानासाठी ते अकार्यकारी आहे. म्हणजे ते असले तरच केवल ज्ञान होईल असं नाही. म्हणूनही मती आणि श्रुतालाच आचार्यांनी विशेष महत्त्व दिलेलं आहे यासाठी की सगळ्या जीवांना ते दोन ज्ञान असतात हे सुरुवातीला सांगितलं होतं त्यांनी, आणि ह्याच ज्ञानातून पुढे केवल ज्ञान होणार आहे. 12व्या गुणस्थानाच्या अंतापर्यंत हे दोन ज्ञान असतात. त्यानंतर 13व्याच्या प्रथम समयी किंवा 12व्याचा अंतिम जो घ्यायचा तो तिथे ही दोन ज्ञानं संपून केवल ज्ञान होतात. मग आता ही संपली म्हणजे काय झालं? ज्ञान संपली म्हणजे काय झालं? श्रुतज्ञान संपलं म्हणजे मग आता तीर्थंकरांना ह्या 11 अंग 14 पूर्वाचं ज्ञान नाही राहिलं का? तर हे आता सगळं त्याच्यामध्ये गर्भित होऊन गेलं, अंतर्भूत झालं.
त्यामध्ये समाविष्ट झालं.
मोठं झाल्यानंतर छोटं त्याच्यामध्ये जसं समाविष्ट होते तसं आता हे सगळं अंतर्लीन झाले त्याच्यामध्ये. आता याची गरज राहिली नाही. आता प्रत्यक्ष ज्ञानाच्या सामर्थ्य एवढं मोठं प्राप्त झालं आहे की ह्या एकेका अशा शब्दांनी वापर करायची गरज राहिलेली नाही. हा भाग याच्यामध्ये 13व्या ह्या 20व्या सूत्रामध्ये त्यांनी परोक्ष व्याख्यान पूर्ण केलं. आणि आता प्रत्यक्ष प्रमाणामधले जे देश एकदेश प्रत्यक्ष आहेत ती दोन ज्ञानं ते पाहणार आहेत. व्याख्यातम परोक्षम प्रत्यक्षम इदानीम वक्तव्यम तद्वेधा देशप्रत्यक्षम सर्व प्रत्यक्षम च. आम्ही परोक्ष ज्ञानाचं व्याख्यान झालं म्हणजे विवेचन झालं. आता प्रत्यक्ष ज्ञान सांगणार आहोत. ती दोन प्रकारची आहे, एक देशप्रत्यक्ष, एक सर्व प्रत्यक्ष. देश म्हणजे एक देश घ्यायचं म्हणजे आंशिक घ्यायचं. देशप्रत्यक्षम अवधी मनपर्य ज्ञाने सर्व प्रत्यक्षम केवलम, हे माहीत आहे आपल्याला.
यदि एवं इदम एव तावत् अवधिज्ञानं त्रिप्रकारस्य प्रत्यक्षस्य आद्यं व्याक्रियताम् इति अत्र उच्यते. द्विविधा अवधि भवप्रत्ययः क्षयोपशमनिमित्तः च इति. दोन प्रकारचे अवधिज्ञान सांगायचे आहे म्हणतात आम्हाला की या ठिकाणी तीन ज्ञानांपैकी आधी अवधिज्ञानाचं कथन करायचं आहे आणि त्यातलं अवधिज्ञान दोन प्रकारचं आहे. द्विविधा अवधी भवप्रत्ययः म्हणजे एक झालं भवप्रत्यय आणि दुसरं झालं क्षयोपशम निमित्त. त्यातल्या भवप्रत्ययाचं कथन करतात आहे या 21व्या सूत्रात. भवप्रत्ययोर्वधीर देवनारकानाम. भवप्रत्यय अवधिज्ञान जे आहे ते देव आणि नारकी या दोन जीवांना असतं. एक लक्षात घ्यायचं, जरी भवप्रत्यय असलं तरी क्षयोपशम आवश्यक आहे. दोन जे प्रकार केले भवप्रत्यय आणि क्षयोपशम निमित्त, त्याचा अर्थ असा नाही की भवप्रत्यय म्हणजे त्या भवात गेल्यानंतर होते तर ते बिना क्षयोपशमाने होते असं नाही आहे. क्षयोपशम असतोच त्या ठिकाणी, परंतु ते विशिष्ट दोन गती किंवा दोन भव असे आहेत की तिथे जाणाऱ्या जीवाला तो क्षयोपशम नियमाने असतो आणि बाह्यनिमित्त आता भवाचं मिळालेलं आहे. आणि अन्य म्हणजे मनुष्य आणि तिर्यंच ह्या दोन गतींमधल्या ज्या जीवांना, सगळ्यांना होत नाही, ज्यांना अवधिज्ञान होईल त्यांना क्षयोपशमाचं फक्त निमित्त आहे, तिथे भवाचं निमित्त नाही. हे दाखवण्यासाठी दोन नावं केले, परंतु क्षयोपशम हा प्रत्येक अवधिज्ञानाच्या पूर्वी सोबत असलाच पाहिजे हा नियम आहे. म्हणून पहिल्या ज्ञानाचा खुलासा केला भवप्रत्ययोवधीर देवनारकाना. घ्यायचं का पुढचं? हे वाचायचं की काय?
सूत्र घेऊन घे.
सूत्र वाचलं आता, हे उत्थानिका झाली, हे वाचलं आता हे.
बाकी उद्या या.